मागच्या बाजूला बघितलं ना, आता मी काशीद बीचवरती आहे. मी ऑलमोस्ट सर्व जेट्टीचं काम पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आता ह्या सगळ्या जो परिसर आहे आपला अलिबागपासून जो सुरू होतो, अलिबाग असेल, रेवदंडा, नागाव, काशीद, पुढे नांदगाव, पुढे मुरुड, आता हे सर्व जेट्टी करतायत. ह्याचा उपयोग असा होणार आहे की तुमची कनेक्टिव्हिटी जी आहे ना ती वाढणार आहे. म्हणजे आता आपण जे काही प्रोजेक्ट आता बोर्लीमधला करतोय आणि आता कोस्टल हायवेचे जे काही ब्रिज होत आहेत, तर आम्ही काल बघितलं ॲक्च्युली की दिघीच्या इथलं ब्रिजचं काम सुरू झालेलं आहे. रेवदंडाच्या इथं जे ज्या काही खाड्या आहेत ना तिथं सगळे आता ब्रिज बांधतात. म्हणजे मुंबईवरनं तुम्ही निघाला की ह्या परिसरामध्ये तुम्ही हार्डली पंचवीस ते तीस मिनिटामध्ये पोहोचू शकता. इतक्या वेगाने काम चाललेलं आहे. म्हणून सध्या आता आपण कॉन्सन्ट्रेट केले रायगड परिसरामध्ये. तसं आता आपला बोर्लीचा प्रोजेक्ट आहे, प्लॉट सगळे ॲग्रिकल्चर आहेत, पण ही सगळी कनेक्टिव्हिटी वाढल्यामुळे काय होणार आहे, भविष्यामध्ये इथले रेट्स तर वाढणारच आहेत, पर्यटन वाढणार आहे, डेव्हलपमेंट्स वाढणार आहेत. त्यामुळे इन्व्हेस्टमेंटसाठी आत्ता ज्या काही आपण प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन येतो ना, आत्ता रेट्स कमी आहेत, त्यामुळे प्रॉपर्टी घेऊन ठेवा. बघा हे सर्व एकदा तयार झालं ना, आता रोरो सेवा तर ऑलमोस्ट सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी एकदा कंप्लीट झाल्या की साहजिकच ह्या परिसरामध्ये जागांचे रेट हे प्रचंड वेगाने वाढणार आहेत. मित्रांनो नमस्कार, मी आज आलो आहे आपल्या बोर्ली गावामध्ये. बोर्ली म्हणजे आपल्या अलिबागवरनं तुम्ही जेव्हा मुरुडला किंवा काशीद बीचला जाता तर त्या मेन रोडपासून फक्त पाचशे मीटर अंतरावरती विकासनगर नावाचा हा एरिया आहे. ॲक्च्युली सांगायचं कारण म्हणजे मागे बंगले बघताय का तुम्ही आता, तर हा प्रोजेक्ट आपण आपल्या चॅनलवरती माझ्या ते एक वर्षभरापूर्वी प्रोजेक्ट हा आपण केला होता आणि पहिल्या तीन चार महिन्यातच सर्व प्लॉट सोल्ड आउट देखील झालेत. बरं, नुसते प्लॉट सोल्ड आउट झाले नाही, हे बघा मागचे बंगले बघते का, ते लोकांनी बंगले देखील बांधले. म्हणजे मी वर्षभराने परत इथे आलो आणि त्यावेळेस मी तीन लाख रुपये गुंठ्याने हे प्लॉट विकले होते. आता बघा किती छान डेव्हलप झालं आहे आणि ह्याच्यामध्ये आता रिसेलचा आपल्याकडे प्लॉट विकायला आलेला आहे. हा हा आहे प्लॉट सात गुंठ्याचा आणि शेजारी इकडे ह्या बाजूला इकडे आहे आपला पंधरा गुंठ्याचा प्लॉट. आता हे पण प्लॉटच आहेत बघा, हे आपण प्लॉट विकले होते, सर्व रॉ प्लॉट विकले होते. आता तुम्ही मग जर का जुने फॉलोअर माझे असाल तर तुम्हाला मी तेव्हा आंब्याची बाग वगैरे दाखवली होती, हातात काठी वगैरे घेऊन मी फिरत होतो. तर एनिवे ह्या साईडला आता ह्याच्या शेजारीच पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे आणि हे बघा ही छान आंब्याची बाग आहे, ह्याच्यामध्ये मस्त आंब्याची झाडं देखील लावलेली आहेत. हा सात गुंठ्याचा प्लॉट विकायचा आहे फक्त पाच लाख रुपये गुंठा याप्रमाणे, म्हणजे पस्तीस लाखामध्ये मेन बोर्लीपासून पाचशे मीटर अंतरावरती. आजूबाजूला सर्व डेव्हलपमेंट दाखवतो, म्हणजे आपण कुठेतरी जंगलात वगैरे जात नाहीये. हे बघा सगळे बंगल्याची कामं दिसतात का, ही सर्व बंगल्यांची कामं चालू आहेत. इथून आपला जो काशीद बीच आहे तो एक साधारणतः दहा मिनिटावरती आहे. चौल, रेवदंडा, अलिबाग, म्हणजे रेवदंडा माया ते इथून फक्त सात आठ किलोमीटर अंतरावरती आहे. तर अशी आता दोन प्लॉट हे रिसेलचे प्लॉट आहेत बरं का, हे आपल्याला विकायचे आहेत. आत्ता तुम्हाला मी मगाशी दाखवलं काशीदची जेट्टी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. म्हणजे मुंबईवरनं तुम्ही निघाला ना की अलिबाग असेल किंवा रेवदंडा असेल, काशीद बीच असेल, पुढचं मुरुड असेल, ह्या सर्व जेट्टीने जोडतात, बरोबर. त्याच्यामुळे मुंबईवरनं तुम्ही इकडे म्हणजे ह्या परिसरात हार्डली तासाभरात पोचू शकता विथ गाडी सकट. तुमची गाडी देखील येईल. हा बघ, हा शेजारचा एकाने प्लॉट घेतलेला आहे. म्हणजे हा माया हा आपला पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे, तुम्हाला दाखवतो थांबा डिटेल. हा आहे आपला पंधरा गुंठ्याचा प्लॉट आणि ह्याच्या समोरचा हा देखील पंधरा गुंठ्याचाच प्लॉट आहे. बघा सुंदर त्यांनी प्लॉट कंपाऊंड करून आतमध्ये छानपैकी बाग केलेली आहे. बघा हा आहे आपला पंधरा गुंठ्याचा प्लॉट. आता पंधरा गुंठ्याचा प्लॉट तुम्ही कसा करू शकता बघायचं का? या हा बघा, हा सेम प्लॉट आहे पंधरा गुंठ्याचा. हे बघा किती छान डेव्हलप केलं आहे, बघितलं का? छान कंपाऊंड टाकले चिऱ्याचं मस्तपैकी. त्यानंतर आंब्याची झाडंही पहिली ऑलरेडी प्लॉटमध्येच होती. आता एखादं छान इथं फार्म हाऊस इथं बांधू शकता. आणि मागचा व्ह्यू देखील दाखवतो, हे बघा चारी बाजूने असा गोल फिरून व्ह्यू बघा काय सुंदर आहे. आणि हा डोंगर दिसतोय ना आपला, हा बघा ह्या डोंगराच्या पलीकडे आहे आपला काशीद बीच. आणि या बाजूला सर्व वस्ती आहेत, सर्व फार्म हाऊसेस झालेले आहेत, बंगले झालेले आहेत. तुम्हाला तर मगाशी मी दाखवले ना. तर असा प्लॉट तुम्ही करू शकता. पाच लाख रुपये गुंठा आहे. व्हिजिट करा. दोन आणि हे रिसेलचे प्लॉट आहेत बरं का, सात गुंठे आणि पंधरा गुंठ्याचा. तर असे हे दोन प्लॉट आहेत, व्हिजिट करा, प्लॉट विकत घ्या. कारण एका वर्षात तीन लाखाचे झाले किती, डायरेक्ट पाच साडेपाच लाख रुपये गुंठा रेट झालेले आहेत. आणि डेव्हलपमेंट तुम्ही बघताय सर्व, या सर्व डेव्हलपमेंट. नंबर दिलेला आहे माझा, फोन करा, व्हिजिट करा. आणि तुमच्या काही अशा कोकणात प्रॉपर्टी असतील, वाड्या असतील, विकायच्या असतील, माझा नंबर दिला आहे. नॉमिनल चार्जेस घेतो, पण आपण तुमच्या प्रॉपर्टीचं प्रोजेक्टचं प्रमोशन करतो. धन्यवाद, thank you.